तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागाचे अपडेट जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर आता आपण इथे पाहतो की हे जे काही घडत असतं त्यामुळे ईश्वरी खूपच जास्त घाबरलेली असते. अर्णव तिला इशारा करतो की तू वर जा. त्याबरोबर ईश्वरी आता तिकडनं थेट वर जाते. आता ईश्वरी तिकडनं गेल्याबरोबर लगेचच आता मुद्दामून राकेश हा म्हणत असतो, अरे अर्णव, ईश्वरीजी खूपच घाबरले आहेत रे. नाही म्हणजे तू बघ बाबा, त्यांच्याकडे जा, त्यांना समजाव जरा, सांभाळ. त्याबरोबर आता इथे मनातल्या मनात राकेश हा खूपच जास्त खुश होत असतो, कारण हे जे काही घडलेलं असतं त्याने त्याला आनंद झालेला असतो. त्याबरोबर इकडे आता अंजलीसुद्धा म्हणायला लागते, हो चिंटू, हे बघ तू आता इथे थांबू नको, ईश्वरी बरोबर जा वरती, ती खूपच जास्त घाबरली आहे, तिला गरज आहे तुझ्या आधाराची. तर इथे आता ईश्वरी वरती आलेली असते आणि ती गणूबाप्पाजवळ हात जोडून रडत असते. ती म्हणत असते, बघतोयस ना गणूबाप्पा, ह्या राकेशसारख्या नीच माणसाची किती हिंमत वाढली येते. अरे आज त्याने अर्णव सरांवरती हल्ला केला. अन अर्णव सरांना जर काही झालं ना तर सहन नाही होणार रे गणूबाप्पा मला. कायम त्यांचं रक्षण कर, त्यांच्यासोबत राहा, माझ्यासाठी कायम त्यांच्यावर आशीर्वाद ठेव. त्याबरोबर आता अर्णव येऊन ईश्वरीच्या मागे उभा राहिलेला असतो. ईश्वरी जे बोलत असते ते सगळं तो ऐकत असतो. ईश्वरी म्हणत असते, गणूबाप्पा अर्णव सरांना कायम व्यवस्थित ठेव, त्यांना जर काही झालं ना तर मला सहन नाही होणार, कारण हे सगळं माझ्यामुळे घडतंय, मी जबाबदार आहे या सर्व गोष्टींना. अर्णव सरांना काहीच होता कामा नये. आता अर्णव हा मागे उभा असतो हे इशूला माहीत नसतं. इशू मागे बघते तर तिच्या मागे अर्णव असतो. आता अर्णव मागे असल्यामुळे इशू अर्णवला घट्ट मिठी मारते आणि ढसाढसा रडत असते. अर्णव सर, हे सगळं माझ्यामुळे होतंय, जर माझ्यामुळे तुम्हाला काही झालं ना तर खरोखर नाही हो सहन होऊ शकत मला. त्याबरोबर आता अर्णवसुद्धा ईश्वरीच्या खांद्यांवरती हात ठेवतो, तिला जवळ घेतो आणि मग तो तिला सांगत असतो, मिस इंदौर तुला एक गोष्ट कळते का? ईश्वरी म्हणते काय? अर्णव म्हणतो तू मला मिठी मारली आहेस आणि तो बघतोय. त्याबरोबर ईश्वरी पटकन अर्णवला सोडते, लांब होते आणि म्हणते, सर कोण बघतंय आपल्याला? त्यावर अर्णव म्हणतो, तो काय तुझा गणूबाप्पा बघतोय की. त्याबरोबर ईश्वरी म्हणते, सर तुम्हाला मजाक सुचते ना, का करताय असं तुम्ही, तुम्हाला कळत कसं नाही आहे? अहो त्या राकेशने आज काही केलं असतं, तो खूप वाईट माणूस आहे, विद्रूप आहे तो, विद्रूप. अहो माणसाच्या रूपात राक्षस आहे तो, राक्षस. जर तुम्हाला काही झालं तर माझ्यामुळे. त्याबरोबर अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, मिस इंदौर रिलॅक्स, मला काहीच नाही होणार, तू काय इतकं टेन्शन घेतेस? आणि तसंही इतकी डॅशिंग बायको असताना नवऱ्याला काळजी करायची काही गरज आहे का? ईश्वरी म्हणते, सर तुम्ही पुन्हा मस्करी करताय ना माझी. त्यावर अर्णव म्हणतो, मी मस्करी नाही करत आहे, ऐक ऐक माझं व्यवस्थित मी काय म्हणतोय ते. मी सांगतोय ना, माझ्यावर विश्वास ठेव, मला काहीच नाही होऊ शकत. आणि तो राजेश तो तर माझं काही वाकडं करूच नाही शकत, कळलं तुला? तू उगाचच्या उगाच जास्त काळजी करू नको.
त्यावर ईश्वरी म्हणत असते, सर तुम्ही खूप चांगले आहात. अहो तुम्ही माझ्याबरोबर लग्न केल्यामुळे जर हे सगळं तुमच्याबरोबर घडत असेल ना तर मला नाही सहन होणार हे सगळं. मला ह्या गोष्टीने जास्त गिल्ट येईल की माझ्यामुळे तुम्हाला काहीतरी झाला त्रास. त्याबरोबर अर्णव हा तिला समजावतो की तू शांत हो, तू फार विचार करतेस ना या सर्व गोष्टींचा, त्यामुळे तुला आणखीन जास्त त्रास होतोय. तू फार विचार करणं बंद कर की मग तुला त्रास होणंही बंद होईल. त्याबरोबर ईशू आता पुन्हा गणूबाप्पाकडे बघते आणि प्रार्थना करते, गणूबाप्पा अर्णव सरांसोबत कायम राहा, त्यांच्या पाठीशी उभा राहा, तुझा आशीर्वाद कायम त्यांच्याबरोबर असू दे. अर्णव सरांना कधीच कुठली अडचण नको येऊ दे. माझ्याशी लग्न केल्यामुळे हे सगळं त्यांच्या आयुष्यात घडतंय, हे सगळं त्यांच्या आयुष्यातून कायमचं दूर होऊन जाऊ दे, त्यांचं सगळं व्यवस्थित होऊ दे. आता अर्णव ईश्वरीकडे हसत हसत बघत राहिलेला असतो. तर दुसरीकडे राकेश हा फोनवर खेळत असतो. जसाच त्याला अंजलीचा आवाज येतो, आहो, तसा लगेच मोबाईल बंद करतो आणि हात बघतो असा नाटक करायला लागतो. अंजली तिकडे येते आणि म्हणते, आहो हे घ्या, मी तुमच्यासाठी हळदीचं दूध बनवून आणलंय, हे पिऊन घ्या, जखम भरायला मदत होते ह्याच्याने, घ्या घ्या. त्याबरोबर राकेश दुधाचा ग्लास हातात पकडतो आणि ऐ ग आ असं ओरडतो. त्याबरोबर आता लगेचच अंजली त्याला म्हणते, काय हो खूप त्रास होतोय का हो तुम्हाला? त्यावर राकेश म्हणतो, नाही गं, ठीक आहे मी अंजली. त्याबरोबर अंजली आता पुढे जाते आणि फोन करायला घेते. त्याबरोबर राकेश म्हणतो, काय गं अंजली, कोणाला फोन करतेस तू इतक्या रात्री? त्यावर अंजली म्हणते, अहो कोणाला म्हणजे काय, पोलिसांना अर्थात. त्यावर मग मात्र राकेश घाबरतो. तो विचार करतो की जर माझ्या ह्या बावळट बायकोने पोलिसांना बोलवलं तर हे प्रकरण सगळं माझ्या अंगलट येईल. मग तो जातो आणि म्हणतो, अंजली अगं काय गरज आहे? त्यावर ती म्हणते, अहो काय गरज आहे म्हणजे, भाऊबीजेच्या दिवशी आज माझ्या भावावरती माझ्याच घरामध्ये हल्ला होतो, माझा नवरा मध्यस्थी करायला मध्ये पडतो तर त्यांच्याही हाताला मार लागतो आणि मी काहीच करू नको असं तुमचं म्हणणं आहे. त्याबरोबर राकेश म्हणत असतो, अगं अंजली ह्या अशा केसेस मी रोज बघत असतो कोर्टात. अगं हे असे लोक पोलीस कंप्लेंट करतात पण त्यांचा काहीच उपयोग होत नाही. अगं त्यांचे तपाससुद्धा लागत नाही. असेल ना अर्णवचा कोणीतरी दुश्मन, त्याने केलं असेल हे सगळं. त्यावर ती म्हणते, अहो मग कळायला नको का तो कोण आहे ते? त्याबरोबर राकेश म्हणत असतो, अगं अंजली तू विसरतेस का, आपला अर्णव एवढा मोठा बिझनेसमन आहे, बिझनेस आयकॉन आहे, मग त्याचे शत्रू कमी असणार आहेत का मार्केटमध्ये? कोणीतरी हे सगळं केलं असेल पैशांसाठी कशासाठी. तू नको या सगळ्यात पडूस, अगं या सगळ्याने तुला त्रास होईल, मला माहिती आहेत ना या सर्व गोष्टी, कळतंय ना तुला? आता अंजली मनात म्हणत असते की नाही, काहीही झालं तरी मी याच्या मुळाजवळ जाणार, माझ्या भावाच्या जीवाचा प्रश्न आहे. त्याबरोबर आता इकडे राकेश म्हणत असतो, अंजली तुला कळतंय ना मी काय समजावतोय ते, या सगळ्या भानगडीत तू पडू नको. अंजली म्हणत असते, नाही हो, मला हे सगळं बघायचं आहे, कोणी केलंय का केलंय, माझ्या भावाचा प्रश्न आहे हा. त्याबरोबर राकेश म्हणत असतो, अगं हो पण तरीसुद्धा. त्यावर अंजली म्हणते, माझं थोडं काम आहे, मी आलीच. आणि मग आता ती लगेचच तिकडनं बाहेर जाते. आता मग मात्र राकेश विचार करायला लागतो की जर माझ्या या बावळट बायकोने या सगळ्याच्या मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला तर खूपच जास्त गडबड होऊन जाऊ शकते. काहीही झालं तरी मला या सगळ्यात अडकायचं नाही आहे. मग लगेचच आता राकेश हा पटकन फोनवरती मेसेज करतो त्या बाईच्या जिला त्याने सुपारी दिलेली असते आणि तिला सांगतो लवकरात लवकर मुंबईमधनं अंडरग्राऊंड हो, कारण आता पोलिसांनी जर शोधायला सुरुवात केली तर खूप मोठी गडबड होऊन जाईल. त्याबरोबर आता तो विचार करतो की नाही नाही काहीतरी करावंच लागणार आहे आपल्याला, असं हातावर हात धरून गप्प बसून तर चालणार नाही आहे. तर इकडे आता ईश्वरी ही खोलीत आवरून तयार झालेली असते, तर अर्णवसुद्धा आवरायला चाललेला असतो. अर्णव कपडे काढायला जातो, ईश्वरी त्याच्या मागे जाते, अर्णव कपडे घेऊन येतो, ईश्वरी परत त्याच्या मागे येते बेडजवळ. अर्णव टॉवेल काढायला जातो, ईशू परत टॉवेल काढायला त्याच्या मागे जाते, तो टॉवेल काढून घेऊन येतो, परत ईशू मागे येते. आता अर्णव जे करत असतो ईशू त्याच्या मागे मागे फिरत असते. अर्णव बघत असतो, हसतो, तर ईशूसुद्धा हसते. नंतर अर्णव कपाट बंद करायला जातो, ईशूसुद्धा कपाट बंद करताना त्याच्या मागे जाते. अर्णवला वाटतं अरे हे काय होतंय. अर्णव आता टेबलावर ठेवलेली कॉफी घेण्यासाठी जातो, ईशू त्याच्या मागे जाते. अर्णव कॉफी पीत मागे फिरणार असतो, इतकेत ईशू भूतासारखी मागे असते. तर अर्णव म्हणतो, मिस इंदोर काय चाललंय तुझं, तू का अशी माझ्या मागे मागे करतेस, what's wrong wrong with you, what are you doing? त्याबरोबर आता ईशू लगेचच म्हणते, सर ते काही नाही, आता मी तुमच्या मागे परछाईसारखी राहणार आहे. अर्णव म्हणतो व्हॉट? त्यावर ईशू सांगते हो परछाईसारखी, आणि तुम्ही माझं कसं ऐकत नाही ना तेच आता मी बघते. बघितलं ना त्या दिवशी माझ्या नजरेआड झालात एक सेकंद आणि किती मोठा प्रॉब्लेम झाला ते. आता एक सेकंदसुद्धा तुम्हाला मी माझ्या नजरेआड होऊ देणार नाही आहे, गुपचूप माझ्यासोबत सोबत राहायचं तुम्ही, कळलं ना तुम्हाला? त्याबरोबर अर्णव म्हणतो काय मिस इंदौर, हे बघ अगं एवढी काळजी नको करूस, त्या राकेशला घाबरण्याची गरज नाही आहे. ईश्वरी म्हणते अहो कशी घाबरण्याची गरज नाही आहे, घाबरण्याची गरज आहे, अहो क्रिमिनल आहे तो, माणसाच्या रूपात दानव, किती वेळा सांगितलंय तुम्हाला, तुम्हाला का कळत नाही आहे? हे बघा तुम्ही त्याच्यापासून लांब राहणं गरजेचं आहे आणि मला हेच महत्त्वाचं आहे की तुम्ही त्याच्यापासून लांब राहाल, कळलं ना तुम्हाला? त्यामुळे तुम्ही आता काहीही झालं तरी काळजी घ्यायची म्हणजे घ्यायची, समजलं? अर्णव म्हणतो मग काय करू आत्ता, twenty four hours seven guard घेऊ स्वतःसाठी सिक्युरिटी. त्याबरोबर आता इशू म्हणते हा चालेल, जरूरत असेल ना तर ते सुद्धा करा, घ्या तुम्ही बॉडीगार्ड. त्याबरोबर आता लगेचच अर्णव म्हणतो बापरे बॉडीगार्ड. त्यावर इशू म्हणते हाव तर तुमची सेफ्टी सगळ्यात महत्त्वाची आहे ना, मग त्यासाठी करू शकतो आपण हे सुद्धा, मला पटतंय. त्याबरोबर अर्णव म्हणतो नाही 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 मिस इंदौर, बॉडीगार्ड वगैरेची मला गरज नाही आहे, बाउन्सर वगैरे नको, एवढी धीट बाउन्सर असताना दुसऱ्या बाउन्सर्सची काय गरज आहे, बायको आहे की माझी. त्याबरोबर इशू म्हणते झालं पुन्हा तुमचं सुरू, सर का गंमत करताय प्रत्येक गोष्टीची, तुम्हाला कळत नाही आहे का काय सिरियसनेस आहे तो या गोष्टीचा? अहो तो क्रिमिनल आहे क्रिमिनल, तुम्ही घाबरत का नाही आहात? त्याबरोबर अर्णव इशूला सांगतो हे बघ मिस इंदौर, घाबरण्याची मुळात गरजच नाही आहे, खरंच? अगं तू काळजी का करतेस एवढी? मी तुला म्हटलं ना, तो राकेश माझं काहीच वाईट करू शकत नाही. तू उगाचच्या उगाच जितका जास्त विचार करशील तितका तुला त्रास होईल. अगं तो माझ्या केसालाही हात लावू शकत नाही. बस. त्याबरोबर इशू म्हणत असते, सर जर तुम्हाला काही झालं ना तर तुम्हाला नाही कळत आहे हो माझी भीती, तुम्हाला कळतच नाही आहे. त्यावर अर्णव म्हणतो, मला कळतंय तुला माझी खूप काळजी वाटते येते. इतक्यात आकाश खालून जोरात हाक मारतो, दादा लवकर खाली ये दादा. त्याबरोबर आता अर्णवला आणि इशूला टेन्शन येतं. आता अर्णव जाऊन दरवाजा उघडतो. इशू आणि अर्णव दोघंजणं पटापट खाली उतरून येतात. तर आता घरी पोलीस आलेले असतात. आता मामा पोलिसांकडे चौकशी करत असतो. इतक्यात पोलिसांकडे अर्णव येतो आणि अर्णव विचारत असतो, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही इथे? त्याबरोबर आता इन्स्पेक्टर हे घरातले सगळे सदस्य तिथे गोळा होण्याची वाट बघतात. घरातले सगळे मोठे लहान सगळे जेव्हा तिथे येतात तेव्हा मग इन्स्पेक्टर सांगायला सुरुवात करतात, अर्णवराजे शिर्केंवरती काल जो हल्ला झाला त्याची चौकशी करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. त्यावर अर्णव म्हणतो, व्हॉट? त्यावर पोलीस सांगत असतात, हो तुम्ही जे ऐकलं तेच, आम्ही चौकशी करायला आलोय. त्याबरोबर आकाश म्हणतो, एक एक मिनटं इन्स्पेक्टर, पण मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला ही माहिती दिली कुणी दादावर हल्ला झाल्याची? त्याबरोबर इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, अर्णवराजे शिर्के. त्याबरोबर राजेश अर्णवकडे पाहायला लागतो. तर इन्स्पेक्टर तोवर म्हणतात, यांच्या बहिणीने म्हणजेच अंजली राजेश भोसले यांनी आमच्याकडे तक्रार नोंदवली आहे. त्याबरोबर आता मग मात्र ईश्वरी आणि अर्णवला खूप मोठं आश्चर्यच वाटतं की अंजलीने परस्पर पोलीस कंप्लेंट केली. त्याबरोबर आता इथे मामा म्हणत असतो की हां, सकाळी ती देवळात जाते म्हणून गेली, ते तिने हेच करायला गेली वाटतं. त्याबरोबर आता इन्स्पेक्टर म्हणत असतात की आमच्याकडे कंप्लेंट आली आहे तर आम्ही तपासाला इथे आलो आहे. त्याबरोबर आता वल्लरी म्हणत असते, पण मग कंप्लेंट केली आहे तर काही शोध घेतला आहे का तुम्ही? तुमच्या हाताला काही लागलं आहे का? त्याबरोबर इन्स्पेक्टर म्हणतात, हो अर्थात लागलं आहे. आणि मग आता तो लगेचच लेडीज कॉन्स्टेबलला ए घेऊन या रे तिला असं सांगतो. त्याबरोबर लेडीज कॉन्स्टेबल आता लगेचच ज्या बाईला राकेशने सुपारी दिलेली असते त्या बाईला घेऊन येते आणि म्हणत असते की ही बघा, हीच ती बाई आहे साहेब, जिने तुमच्यावरती जीवघेणा हल्ला केला आणि जिने तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला. ए आता खरं बोलतेस की टाकू एक? त्याबरोबर आता लगेचच ती म्हणायला लागते की मारू नका, सांगते मी. आणि मग आता ती सांगते की हो मीच हल्ला केला. मग लगेचच आता अर्णवला विचारलं जातं इन्स्पेक्टर साहेबांकडून की हीच होती ना ती बाई? त्याबरोबर मग आता अर्णव सांगत असतो की हो हीच होती ती बाई. अर्णवला आठवत असतं की जेव्हा तो फोनवरती बोलून मोकळा झालेला असतो तेव्हा तिने येऊन त्याच्याकडे सांगितलेलं असतं की सर खाली गॅस लीक होतोय भटारखान्यामध्ये. त्यावेळेस अर्णव तिच्याबरोबर गेला आणि मग त्याच्यावर हल्ला झाला.
आता अर्णव विचार करत असतो की आता जर पोलिसांनी सगळं सत्य बाहेर आणलं तर मग मात्र आता सगळ्याची वाट लागून जाईल, ताईला सगळं खरं समजेल आणि ताईसमोर या कंडिशनमध्ये या गोष्टी येणं अजिबातच योग्य नाही ठरणार. तर ईश्वरीसुद्धा विचार करते, अंजली ताईंना जर आता कळलं की या सगळ्या हल्ल्यामागे त्यांच्याच नवऱ्याचा हात होता तर बिचाऱ्यांना किती मोठा धक्का बसून जाईल. त्याबरोबर आता इकडे राकेश मात्र घाबरलेला असतो की जर आता सगळं माझं पितळ उघडं पडलं तर खूप मोठी गडबड होईल. त्याबरोबर आता लगेचच इकडे वल्लरी म्हणायला लागते, साहेब ही एकटी नव्हती, हिच्याबरोबर आणखीन चार बायकासुद्धा होत्या, या सगळ्यांनी मिळून हा सगळा कांड उपसला आहे. पण साहेब मला एक गोष्ट कळत नाही आहे आणि ती म्हणजे की यांना हे सगळं का करावं लागलं, यांनी आमच्या भाच्यावरती हल्ला केला तरी का, कोणी सांगितलं होतं यांना हे सगळं करायला, कशासाठी? त्याबरोबर मग आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, अहो मॅडम ही कॉन्ट्रॅक्ट किलर आहे, कॉन्ट्रॅक्ट घेऊन लोकांना मारणं हे हिचं काम आहे. आम्ही जेव्हा हिला अरेस्ट केली तेव्हा ही मुंबई सोडून पळून जाण्याचा प्रयत्न करत होती आणि तेव्हाच आले. त्याबरोबर आता लगेचच इकडे त्या बाईला लेडीज कॉन्स्टेबल विचारायला लागते, ए कोणी करायला लावलं तुला हे सगळं, बोल कोणी करायला लावलं? त्यावर ती काहीच बोलत नसते, उलट रागाने फक्त त्या लेडीज कॉन्स्टेबलकडे बघत असते. त्याबरोबर आता लगेचच मेल कॉन्स्टेबलला बोलवलं जातं आणि ते आता साहेब म्हणत असतात, ए घेऊन या रे त्याला, मॅडम आत या. त्याबरोबर अंजलीसुद्धा आतमध्ये येते आणि तो जो माणूस असतो त्यालासुद्धा पोलीस आतमध्ये घेऊन येत असतात. त्याबरोबर आता राकेश दरवाजात बघतच असतो. तर आता लगेच अर्णवला इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात की हा बघा, हाच तो माणूस आहे साहेब ज्याने तुमच्यावरती जीवघेणा हल्ला करण्यासाठी सुपारी दिली होती. आता अर्णवला असं म्हटल्याबरोबर अर्णव तिकडे बघतो आणि जरा व्यवस्थित बघतो की तो माणूस कोण आहे. त्याबरोबर अंजली घरात येते. राकेश लगेचच अंजलीला जवळ घेतो आणि शांत उभा राहतो, असं दाखवतो की त्याला काही माहीतच नाही आहे. तर इकडे अर्णव आता त्या माणसाला बघून शॉक्ड होतो. अर्णव म्हणतो, लोखंडे तू? त्याबरोबर आता लगेचच अंजली म्हणत असते, चिंटू हाच तो आहे ज्याने तुझ्यावरती हल्ला करण्यासाठी सुपारी दिली होती, यानेच काम केलं हे. त्याबरोबर लगेचच आता राकेश पुढे सरसावतो आणि अर्णवला विचारायला लागतो, अर्णव अरे तुला या सर्व गोष्टीबद्दल आधीच माहीत होतं? तुला माहीत होतं की या माणसाने म्हणजे हे सगळं केलं असेल, तू ओळखतोस का याला? त्याबरोबर अर्णव आता राकेशकडे फक्त एकदा बघ बघतो. त्याबरोबर लगेचच राकेश हा अर्णवकडे बघून स्माईल देतो आणि मनात म्हणत असतो की अरे चिंटुकल्या, तुला काय वाटलं माझ्यापर्यंत पोहोचणं एवढं साधं सोपं आहे का? अरे लहानपणापासून गुन्हेगारांमध्ये लहानाचा मोठा झालोय मी, ते काही उगाच तू माझ्यापर्यंत कधीही पोहोचू शकणार नाही आणि माझं काही बिघडवूही शकणार नाही. तर लगेच राकेश म्हणायला लागतो, हे सगळं का केलं याने साहेब, हे याच्याकडून काही कळलंय का तुम्हाला? त्याबरोबर इन्स्पेक्टर लगेचच त्याला म्हणायला लागतात, ए बोल सगळ्यांसमोर आता. त्याबरोबर आता लोखंडे सांगायला सुरुवात करतो, मी अर्णव सरांच्या मालासाठी ट्रक सप्लाय करायचो. अर्णव सरांचा माल आपल्याच ट्रकमधनं जायचा, म्हणून मग मी मालाबरोबर थोडी स्मगलिंग करायला सुरुवात केली. थोडा माल आम्ही लंपास करायला लागलो आणि अर्णव साहेबांना एक दिवशी ही गोष्ट कळाली. जेव्हा अर्णव साहेबांना कळालं हे सगळं तेव्हा त्यांनी माझं कॉन्ट्रॅक्ट काढून घेतलं. मी त्यांना खूप समजावलं, रिक्वेस्ट केली, पण अर्णव साहेबांनी माझं एक नाही ऐकलं. माझा ग धंदा बसला, परत माझ्या इमेजची वाट लागली, म्हणून मग मी हे सगळं केलं. त्याबरोबर आता अंजली म्हणत असते, चिंटू खरं तर ना तुझंच चुकलं आहे. जेव्हा तुला कळलं होतं ना याच्याबद्दल तेव्हा तू याला पोलिसांच्या ताब्यात द्यायला हवं होतंस. त्यानंतर आता पोलीस वगैरे सगळे निघून गेल्यानंतर अं वल्लरी मामी अर्णवला म्हणायला लागते, अर्णव अरे जावई बापूंनी एवढा तुझा जीव वाचवला, तुझ्यामुळे त्यांना एवढं लागलं, कमीत कमी त्यांना thank you sorry म्हण तरी. मग अर्णव म्हणत असतो, जीजू माझ्यासाठी तुम्ही एवढं सगळं केलं thanks, आणि माझ्यामुळे तुम्हाला हे लागलं सॉरी. त्याबरोबर लगेचच राकेश हा अर्णवला मिठी मारतो आणि म्हणत असतो, अरे अर्णव असं नको बोलू रे. आणि मग आता हळू आवाजात अर्णवला तो म्हणतो, त्या दिवशी माझ्या इंदोरे जिलबीचे पाय धुवायला लावलेस ना मला, त्याचा हिशोब चुकता केला. तू माझ्याशी सगळ्यांसमोर माफी मागून बोललास, कळलं ना? आता आपण दोघंही सेम स्टेजवर सेम लेवलवर आहोत. त्याबरोबर आता हे ऐकल्यावर अर्णवला खूप जास्त राग येत असतो, पण घरातले सगळे सदस्य तिथं असल्यामुळं अर्णवला गप्प राहण्यावाचून दुसरा काहीही पर्याय नसतो. तर आता हे सगळं ईश्वरी बघत असते आणि ईश्वरीला सुद्धा अजिबातच आवडत नसतं. तर आता इथे आपण पुढे पाहतो की आता राकेश विचार करत असतो, आता माझ्या इंदोरी जिलबीला आणि त्या अर्णवला एकमेकांपासून लांब ठेवलं पाहिजे, तेव्हा आणि तेव्हाच फक्त माझी इंदोरी जिलबी फक्त कायमची माझी होऊन जाऊ शकते. त्याबरोबर आता हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग आजच्या पुरतं इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद, take care all of you.